मुलगा जर चुकीच्या मार्गाला जात असेल ना तर हात जोडून विनंती मायले मावल्या हो, तुम्हाला एकच विनंती आहे की आपल्या मुलाच्या वाईट गोष्टीचं कधीच चुकीचं समर्थन करू नका. बाप मारत असेल, रागवत असेल मुलाला तर चांगल्यासाठी करतो, ठीक आहे ना, तुम्ही माया लावा, परंतु आपल्या मुला, प्रत्येक आईचं हृदय असतं, आपल्या मुलाच्या चुकींवर पांघरून घालायचं कार्य करते, परंतु इतकं पण करू नका की जेणेकरून आपला मुलगा पुढे मोठा अपराधी होईल, मोठा दोषी होईल, मोठा पापी होईल, एवढा पण अपराध कधी त्या ठिकाणी झाकू नका, पुढे तुम्हालाच त्रास होईल. म्हणून माझ्या माऊल्यांना विनंती आहे, आपल्या मुलाला त्या ठिकाणी जर बाप मारत असेल, आपला पती मारत असेल, रागवत असेल, बोलत असेल तर ठीक आहे ना, कठोर शिक्षा देत असेल तर त्याच्या चांगल्यासाठीच देतो ना. आज गुणनिधीला त्या ठिकाणी बोलू देत नाहीये गुणनिधीची आई, यज्ञदत्ताची पत्नी. यज्ञदत्त समजून गेला, अरे हे कोणी कोणाचं नाहीये, याला चांगलं सांगायला गेलो ही बोलते, त्याच्यापेक्षा असं करू ना, माझ्या परमार्थामध्ये दोघंही अडसर आहे, याच्यामुळे मी बदनाम होऊ शकतो, ही ऐकत नाही. असं केलं, आज दोघांचाही त्याग करून टाकला यज्ञदत्ताने आणि निघून गेला. परमार्थामध्ये जर कोणी अडसर येत असेल ना तर त्याचा त्याग केलेला बरा. मग तो माता पिता का असेना, ती पत्नी का असेना, ते किती जवळचा तरी संबंध असेल, त्याचा त्याग केला पाहिजे. त्यजेत माता, मी नाही सांगत, शास्त्र सांगत, त्यजेत पिता इत्रमिष्ट बांधवा. अरे इत्र इष्टमित्र बांधव असतील सगळे, आई असेल, एवढंच काय बाप जरी असेल आणि तो आपल्या परमार्थामध्ये जर अडसर करत असेल तर त्याचा त्याग केलेला बरा. हे कलियुगामध्ये घर घर घडलंय. आता एक सोशल मीडियावर त्या ठिकाणी एक छोट्याशा मुलाचा व्हिडिओ व्हायरल होतोय, तुम्ही पाहिला का नाही मला माहित नाही कोणास ठाऊक, परंतु एक मुलगा, एक छोटासा मुलगा, मला असं वाटतं सात आठ दहा वर्षाचा पोरगा असेल, आणि तो दहा बारा वर्षाचा पोरगा त्या ठिकाणी अनिरुद्धाचार्यजी महाराजांजवळ गेलाय आणि अनिरुद्धाचार्यांना सांगतोय की महाराज, मला माझ्या मायबापाचा त्याग करायचा आहे. का तर त्याने सांगावं, महाराज माझे आई वडील संतांना शिव्या देतात, माझे आई वडील त्या ठिकाणी मांस भक्षण करतात, माझे आई वडील मला गीता वाचू देत नाही, माझे आई वडील मला अध्यात्मामध्ये जाऊ देत नाही, माझे आई वडील मला कीर्तनामध्ये जाऊ देत नाही. एवढंच काय ते मांस भक्षण करतात आणि एवढंच काय ते संतांना सुद्धा शिव्या देतात. अशा मायबापांचा मला त्याग करायचा आहे. ही भारतीय संस्कृती आहे मायबाप.
माय बाप जरी सरपिण का बोका, माय बाप जरी सरपिण का बोका, त्यांचे संगे सुखा नपवे बाळ, त्यांचे संगे सुखा नपवे बाळ.
माय बाप जरी सर्पिणी का बोका, माय बाप जरी सर्पिणी का बोका, त्यांचे संगे सुखा नपवे बाळ, त्यांचे संगे सुखा नपवे बाळ.
जी आई आपल्या मुलाला त्या ठिकाणी त्रास देत असेल, जी आई आपल्या मुलाला आध्यात्मिक कार्यामध्ये जाऊ देत नसेल, ती सरपीण आहे आपल्या बाळासाठी. आणि जो बाप आपल्या मुलाला आध्यात्मिक कार्यामध्ये जाऊ देत नसेल तर तो बाप बाप नाही, तो बोका आहे. माय बाप जरी सरपीन का बोका. म्हणून अशा मायबापांचा संग नको, संत सांगतात. असे मायबाप नको जे परमार्थामध्ये अडसर ठरतात, जे माझ्या भगवान परमात्म्याच्या कार्यामध्ये अडसर ठरतात. किती जरी जवळचं असलं ना, त्याला त्याग करून टाका.